नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ताच महाराष्ट्राचे संस्कृती आणि परंपरा चॅनलवरती काढले गेलेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, उद्या कळंबीचा शंभू किंवा वादळ आपला गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपशिंगीच्या चित्र्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपला आपशिंगीचा चित्र्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कारुंडेचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तसेच मानगरकरांच्या वादळच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरून पब्लिकने चिठ्ठी लागली आहे. तर जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या गटामध्ये आपला सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी भारत गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकवरती. दोन्ही चिठ्ठ्या मित्रांनो पब्लिकनेच लागल्या आहेत भारतच्यासुद्धा. त्याच्यानंतर हरण्या सातशे बावीसच्या नावाने पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात आपला हरण्या सातशे बावीस पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, मला वाटतं गट क्रमांक दहामध्येच आपला हरण्या पळताना दिसेल दिसेल. त्याच्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाबाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो राहिला तो आपल्या सर्वांचा लाडका बारा केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. तर मित्रांनो, जरी गट क्रमांक सातमध्ये पब्लिकने चिठ्ठी असली तर त्या गटात आपला लवकरच बकासूर पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.